कारण मूळ शिवपुराण अति गोड आहे मायबाप, अति गहन आहे, अति महान शास्त्र आहे. आणि अति माझा भोलेनाथ भोल भोलेनाथाविषयी महादेवाविषयी हे एक गोड शब्द, हे हे विचार, हे चरित्र मांडले मायबाप. देव माझा भोलेनाथ एवढा एवढा गोड आहे ना. अरे कितीही गुन्हा केला ना मायबाप, क्षमा करणारा, अपराधावर क्षमा करणार फक्त एकमेव देवता आहे, तो माझा महादेव आहे. हे बेल जे आहे ना, हे असं वाहता का असं वाहता? हा, असा उलटा वाहता. बरं, तुम्हाला हे उलट व्हायचं कोणी सांगितलं? नाही बोलत जा, नाही हे बघ, चर्चा ही माहिती असावी आपल्याला. आ कथेतूनच ऐकलं, ठीक आहे. बरं, तुम्ही असं जाणून घेतलं का कधी की महाराजांनी आपल्याला बेल उलटा व्हायचं सांगितलं, पण उलटा वाहण्याच्या पाठीमागचं कारण जे आहे ते जाणून घेतलं? हा, कोणी कारण सांगू शकेल? हा, नाही नाही, आता तुम्ही सगळेजण बेल उलटा वाहतात, महाराजांनी सांगितलं की तुम्ही करतात व्हायला बेल उलटा, पण बेल उलटा का वाहतात हे आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं का? हा, मग मी जे सांगतोय ना ती मी कथेच्या पाठीमागची भूमिका भूमिका सांगण्याचा प्रयत्न करतो, लक्षात ठेवा. काय बेल वाहतोय आपण उलटा, पण उलटा वाहण्याच्या पाठीमागचं जे कारण आहे, का देवाला बेल उलटा व्हायचा आहे? उलटे काम तर करू नये असं सांगितलंय, आणि बेल असा असताना बेल असा वाहतोय, पण त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे उलटा वाहण्याचं, का बेल उलटा वाहतोय, काय कारण आहे, कशामुळे वाहतोय, कोणी जाणून घेतलं नाही. सांगितलं तुम्ही केलं म्हणून मी करायचं, मी केलं म्हणून त्यांनी करायचं, पण का, कशामुळे, काय कारण आहे बेल उलटा वाहण्याचं? एक सांगू का त्याचं कारण तुम्हाला आज मी सांगतोय. हे जे तीन पान असतात ना, जे दोन पान असतात ना, ते दोन पानं एक ब्रह्म आहे आणि एक विष्णू आहे. आणि जे मधलं पान आहे ना, हा, ते त्या ठिकाणी भगवान महादेव सांगितलं, महेश सांगितलंय. जी पानाची जी काडी असते ना, जी बारीक धागा जो येत ना, धागा येतो लक्षामध्ये, ती लक्ष्मीचं स्वरूप सांगितलं, लक्षात ठेवा. आणि जे देठ असतं ना, देठ, देठ कशाचं, बेलाचं, त्याला त्याला वज्र म्हटलं गेलं. काय म्हटलं गेलं? काय वज्र म्हटलं गेलं. वज्र ते घातक वज्र असतं, लक्षात ठेवा. म्हणजे एका बाजूनं ब्रह्म आहे, एका बाजूनं विष्णू आहे, आणि मध्ये माझा भोलेनाथ आहे. आणि जी बारीक जी रेष आहे, जी कळी आहे, ती माता लक्ष्मी म्हटलं गेलं. आणि जे देठ असतं मायबाप, त्याला वज्र म्हटलं गेलं. म्हणून एक सांगू का, कोणताही बेल उलटा व्हायला जमत नाहीये आणि कोणताही बेल असा व्हायला जमत नाही. असा बेल तोच व्हावा स्वयचा की ज्याचं देठ नसावं.
त्या देठाला काय म्हटलं गेलं की ते वज्राचा आघात माझ्या भगवान शंकराला होऊ नये म्हणून हे देठ आपण उलट करतोय. आलं लक्षात? का बेल उलट वाहतोय? की जे वज्र म्हटलं गेलं ज्या टोकाला, ज्या टोकाला वज्र म्हटलं गेलं या वज्राचा आघात माझ्या भगवान शंकराला होऊ नये म्हणून आपण सगळेजण तो बेल उलटा वाहतो.